आणि दादांना आमची कळकळीची विनंती युवकांच्या माध्यमातून का दादा आपण आता ह्या लोकांना थोडंसं आपण थोडंसं लांब ठेवलं पाहिजे. ह्या लोकांनी त्यांची स्पष्ट भूमिका ठेवली पाहिजे. तुम्ही समोर विरोधकमध्ये बरा, आम्ही सक्षम आहे. दादांकडे व्हिडिओ आहे, कोण कोण कुठे भेटले त्याचे फोटोज आहे, काय काय मिटिंग झाल्या, काय काय उद्योग केले. शिर्डीमध्ये थोडंसं या ठिकाणी शेवटच्या 3-4 दिवसामध्ये थोडीशी काही नेते मंडळ या ठिकाणी गडबड केली. ह्या गद्दारांना पण कळलं पाहिजे की ही निवडणूक तुमच्या हातात राहिलीच नव्हती. म्हणजे एक फिनिक्स पक्षासारखी दादांनी एक मोठी उंच भरारी घेतली, एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि आज सुजयदादा विखे पाटील हे महाराष्ट्राच्या राजकारणातले आणि नगर जिल्ह्याच्या राजकारणातले हे जॉईंट किलर म्हणून दादा ह्या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्राला ओळख झालेली आहे. आणि दादांनी केलेलं जे काही संघर्ष आणि मतदारांनी ठेवला त्यांच्यावर विश्वास, हाच या ठिकाणी पूर्ण चित्र स्पष्ट करतो की एकच म्हणजे सुजयदादा, त्याच्या पलीकडे काही नाही. ज्यावेळेस दक्षिण लोकसभेमध्ये ज्या पद्धतीने विकास कामं केली आणि विकास कामं करत असताना दादांनी बघितलं की आपण सर्व नेते मंडळी ह्या ठिकाणी विश्वासात घेतलं पाहिजे, सर्व पुढाऱ्यांना त्या ठिकाणी विश्वासात घेतलं पाहिजे, त्यांच्या माध्यमातून आपण गेलं पाहिजे, त्यांच्या माध्यमातून आपण कामं सांगितले पाहिजे. आणि हा थोडासा त्या ठिकाणी दादांचा निवडणूक झाल्यानंतर जे आम्ही त्याची शहानिशा केल्यानंतर असं जाणवलं की पुढारी सगळे बरोबर होते आणि सर्वसामान्य जनतेपर्यंत दादांना जाऊन दिलं नाही. तेच थोडंसं या ठिकाणी आम्ही नियोजन थोडंसं बदललं आणि शिर्डी मतदारसंघामध्ये देखील सर्व राजकीय पुढारी, नेते लोक यांना बरोबर घेऊन त्याच्या व्यतिरिक्त दादा स्वतः मतदारांपर्यंत गेले. आपण बघितलं असेल की ह्या शिर्डी विधानसभेची 2,85,000 या ठिकाणी मतदार आहेत. किमान 1 लाखच्या पुढे लोक असे आहेत का त्या लोकांबरोबर दादांचे सेल्फी आहे, दादांबरोबर त्यांचे फोटो आहे, व्यक्तीच्या गाठी भेटी आहे. म्हणजे दादा किमान 1 ते 1.25 लाख लोकांपर्यंत ह्या ठिकाणी दादा व्यक्तिशः पोहोचले. याचं फलक म्हणजे मुलांच्या मोबाईल असलेले स्टेटस, म्हणजे दादा प्रत्यक्षात भेटले. आम्ही तर दादांबरोबर सगळेजण होतोच, पण शिर्डीमध्ये थोडंसं ह्या ठिकाणी शेवटच्या 3-4 दिवसामध्ये थोडीशी काही नेते मंडळ या ठिकाणी गडबड केली. काही नेते दादांनी त्यांच्या भाषणात काल सांगितलंच, गद्दारांचा खोटा उपटल्याशिवाय राहणार नाही. दादांना माझी तीच विनंती आहे, दादा जे तुमच्या माध्यमातून दादांना मी सांगतो की दादा जे लोक रक्ताचं पाणी करतात आणि जे लोक तुमच्यावरून गद्दारी करतात त्या लोकांना बी तीच खुर्ची आणि जो माणूस रक्ताचं पाणी करतो त्याला बी तीच खुर्ची. दादांना आता विनंती आहे का दादा हा थोडासा पॅटर्न थोडासा बदलायला पाहिजे. आणि दादांना आमची कळकळीची विनंती युवकांच्या माध्यमातून का दादा आपण आता ह्या लोकांना थोडंसं आपण थोडंसं लांब ठेवलं पाहिजे, का जे लोक आपल्याबरोबर राहतात आणि काही नंतर दुसऱ्यांना भेटून परत विरोधकांना भेटतात आणि वेगळ्या पद्धतीने वेगळ्या माध्यमातून. कारण याला आज असं व्हायचं का कोणतरी कार्यकर्ता दादांना सांगायचं, कुणीतरी दादांना वेगळ्या पद्धतीने दादांपर्यंत सांगताना त्याच्या व्यक्तीच्या विरोध म्हणून दादांपर्यंत मेसेज द्यायचे, तर दादा याच्यामध्ये कन्फ्यूज व्हायचे किंवा दादा डिस्टर्ब व्हायचे किंवा नियोजन थोडंसं कोलमडलं. पण आज अशी पहिल्यांदा अशी ही विधानसभा आम्ही आमच्या डोळ्यांनी बघतोय की आज पहिल्यांदी स्वतः नामदार साहेब आणि स्वतः दादा आणि अध्यक्षताई यांनाच ह्या शिर्डी गावातून काही लोकांनी विरोध केला, काही लोक आपलेच लोक काही विरोधकांना भेटले, हे त्यांना स्वतः कळलं. कोणाच्याही नेत्याचा ना कोणाच्या व्यक्तीच्या विरोधकाचा कोणाला काही सांगायची गरज नाही पडली. आणि त्यामुळं दादांना आम्ही कुणी सांगितलं पाहिजे दादांना काय घडामोडी होत आहे ह्या सांगायची वेळ आली नाही दादांना. आणि दादांनीच सगळ्या गोष्टी शहानिशा केल्या. आणि दादांनी काल लोणीच्या विजय सांगता सभेमध्ये सांगितलं लोणीमध्ये का दादांकडे व्हिडिओ आहे, कोण कोण कुठे भेटले त्याचे फोटोज आहे, काय काय मिटिंग झाल्या, काय काय उद्योग केले. दादांनी ज्या पद्धतीने हे सगळं लक्षात आल्यानंतर दादांना एवढं सांगायची गरज नाही पडली, साहेबांना सांगायची गरज नाही पडली का दादा गद्दार कोणी. दादांना सगळे फुटेज मिळाले, दादांना व्हिडिओ मिळाले, फोटोज मिळाले. आता मी आपल्या माध्यमातून मी एवढं सांगू शकतो की येत्या काळामध्ये ह्या लोकांनी त्यांची स्पष्ट भूमिका ठेवली पाहिजे. तुम्ही समोर विरोधकमध्ये बरा, आम्ही सक्षम आहे. आणि दादाने ज्या पद्धतीने पूर्ण ग्राउंडपर्यंत गेले ह्या नेत्या लोकांचं जनतेने ऐकलंच नाही. कारण की जो काही मताधिक्याचा जो आकडा आलाय हा आकडा सांगून जातोय का जे नेते दरवेळेस म्हणजे स्वर्गीय खासदार बाळासाहेब विखे पाटील असल्यापासून हे दरवेळेस कोणाला कोणाला भेटून वेगवेगळ्या पद्धतीने हे सगळं करत होते, रचत होते, पण ह्या वेळेस ही डाळ शिजली नाही आणि ह्यानंतर ही डाळ शिजणार नाही. आमचे सारखे दादांबरोबर असलेले एकनिष्ठ लोक आम्ही ही डाळ शिजून देणार नाही. आणि जर डाळ शिजायचा प्रयत्न होत असेल तर आम्ही निश्चितपणे दादासोबत आम्ही आयुष्यभर आहोत, पण राजकीय प्रक्रियेतून आम्ही देखील संन्यास घ्यायचा प्रयत्न करू. शिर्डी नगर पंचायत 2016ची निवडणूक लढवली, त्यावेळेस मी अपक्ष उभा होतो. अपक्ष उभं राहिल्यानंतर स्वतः दादाचं माझं व्यक्तिगत खूप चांगली अटॅचमेंट होती आणि ह्या अल्पावधी कालामध्ये म्हणजे 8 वर्षामध्ये मी दादांबरोबर राहिलो. मला या कमी कालावधीमध्ये दादांनी मला उपनगराध्यक्ष केलं, समाजाची सेवा करण्याची संधी दिली, लोकांपर्यंत जाण्याची संधी दिली आणि या अल्पावधी कालामध्ये ज्या पद्धतीने दादांनी विश्वास ठेवून मला दिलं, तर आज त्यांच्यावर वेळ होती, आज त्यांच्यासाठी आपल्याला उभं राहायचं होतं, तर 100% सगळ्यांनी उभं राहायला होतं. इतर लोकांना साहेबांनी, दादांनी, स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटलांनी, त्यांच्या परिवारांनी त्यांना इतकं भरभरून दिलेले आहे. ह्या सगळ्या लोकांनी विचार करायला पाहिजे होता. दादांना आणि साहेबांना उंच मतांनी त्यांना भरारी द्यायला पाहिजे होतं, पण हे गद्दारी का केली हा खरं जनतेसमोर फार मोठा प्रश्न आहे आणि कदाचित हा प्रश्न लवकरच दादांच्या येणाऱ्या कार्यातून, दादांच्या येणाऱ्या लोकसेवेतून हा 100% विषय सगळ्यांसमोर येणारच आहे. पण ज्या अर्थी मताधिक्य जे वाढलेले आहे, ह्या गद्दारांना पण कळलं पाहिजे की ही निवडणूक तुमच्या हातात राहिलीच नव्हती आणि जे गावात नेते म्हणून मिरताय यांच्या पाठीमागं आता जनसामान्य लोकांचा विश्वास नाहीये, जनसामान्य लोक त्यांच्याबरोबर नाहीये. ही पावती आजच्या विधानसभेमध्ये ही स्पष्ट सर्व शिर्डीकरांना, सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या माध्यमातून ही जनतेसमोर आलेली आहे. फक्त खंत एवढीच आहे का नेहमी ह्या गोष्टी वारंवार ऐकण्यात येतात, याच्यावर कुठल्या प्रकारची कारवाई होत नाही, याच्यावर कुठल्या प्रकारचं नियोजन ठरत नाही. पण नवीन नेतृत्व आहे दादांचं. कालच दादांनी त्यांच्या लोणीच्या विजय सांगता सभेमध्ये त्यांनी या गोष्टीचं उलगडन केलेलं आहे. आता सर्वसामान्यांना अपेक्षा आहे आणि सर्वसामान्य लोकांचे नजरा आणि अपेक्षा आता दादांच्या येणाऱ्या पुढच्या कालावधीमध्ये दादा ह्या लोकांना कशा पद्धतीने यांचा पडदा उघड करता हे सगळे लोक आता बघण्यासाठी इच्छुक आहे.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection.
20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्की शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.
शिर्डीतील ग्राहकांच्या सेवेत नव्यानं सुरू झालेले सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांचे मोबाईल एकाच जागी मिळणारं एकमेव दालन म्हणजे पुजारा टेलिकॉम. दीपावली निमित्त पुजारा टेलिकॉम आपल्या असंख्य ग्राहकांसाठी घेऊन आले आहे मोबाईल खरेदीवर भव्य बोनस ऑफर. यात कुपन स्क्रॅच करा आणि मिळवा चक्क 5 कोटींचा जॅकपॉट. त्याचबरोबर महिंद्रा कंपनीची थार, मोटरसायकल, फ्रीज, टीव्ही यांसह असंख्य बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी. तसेच प्रत्येक मोबाईल खरेदीवर आकर्षक भेटवस्तू सुद्धा. त्याचबरोबर ओप्पो मोबाईलसह अन्य मोबाईलवर भरघोस सूट. तर त्वरा करा, आपला मोबाईल आजच खरेदी करा आपल्या पुजारा टेलिकॉमवर. आमचा पत्ता: भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा क्रमांक 4. संपर्क क्रमांक 7058787878, तसेच 8888857007.